नमस्कार. चला तर आज एका नव्या भटकंतीसाठी चला आपल्यासोबत तयार आहे आपली गाडी. तर बघूया आजची भटकंती कुठे. चला तर पेण शहरातून पुढे आल्यानंतर एक कासार तलाव लागते आणि इथून पुढे आपण जात आहोत ते बोरगावकडे. चावडी नाक्यानंतर हे आहे कासार तलाव आणि आता बोरगाव रस्त्यानंतर गेलो की हे बोरगावमध्ये एक छत्रपती शिवाजी महाराज चौक आहे. छत्रपती शिवाजी महाराज की जय. पुढे उजव्या बाजूने आपण जात आहोत ते हे बघा, छान असं रायगड जिल्ह्यातील पेण तालुक्यातील कासमाल ही पर्वतरांग आहे. सह्याद्रीच्या कुशीत वसलेली पर्वतरांग. येथे निसर्गाची उधळण झालेली आपणाला बघायला मिळते. निसर्ग मुक्त हस्ताने येथे उधळण करत आहे. उंचच उंच डोंगरातून वर जाताना आकाश आपल्याला जवळ आल्याचा भास होतो. असे वाटते की आकाशाला आपले हात लागावे. थोडे वर गेलो की आपणाला रस्त्यालगत एक छोटंसं शिव मंदिर लागतं. खाजगी मंदिर आहे. एका शिवभक्ताने ते इथे बांधले आहे. मंदिर लागले आणि गाडी थांबली. दर्शन घेण्यासाठी आतमध्ये जावे तर हा सुंदर नजारा असा नजरेस पडत आहे. आणि मग दर्शनासाठी गेलो. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. सभोवताली असं हे सुंदर दृश्य आणि दर्शन घेऊन मग आपण आजचा पुढचा प्रवास सुरू करू. पुढे आणखी आपल्याला खूप वरती जायचं आहे. एक बाईक राईडचा आनंद पण घ्यायचा आहे. मस्त अशा डोंगर रांगातून जाताना मध्ये धुके, सकाळचे कोवळे ऊन, मध्ये छोटीशी पावसाची सर, आनंददायी वातावरण, प्रदूषणापासून दूर सह्याद्रीचा हा रूप डोळ्यात साठवत सह्याद्रीने नेसलेला हिरवा शालू, दूरवर सह्याद्रीच्या कुशीत कोसळणाऱ्या मनोहरी धबधब्यांचे दृश्य, हे सर्व मनाला भुरळ घालणारे. माझ्यासारख्या निसर्ग वेड्याला तर किती आनंद आहे. डोळ्यात काय काय साठवायचा हा प्रश्न. काय तो निसर्ग, काय त्याचे वेळोवेळी बदलणारे रूप, शब्दात सांगणे कठीणच.
धुके वळणांचा रस्ता, बाईक राईडचा आनंद एकदम छान. खूप सारे बाईक रायडर सुद्धा येथे बाईक रायडिंग करत असतात आणि असा आनंद निसर्गात घेत असतात. धुक्यात हरवलेली वाट आणि त्यातून आपण आपली वाट शोधायची. मध्येच असे बघा खिंडीसारखे रस्ते, खिंडीतून जायचं आणि मध्येच पठार, मध्येच अशी पठार आणि त्याच्यावर हा हिरवा गालीचा, जणू आकाशात हा रस्ता जातो का काय असा भास होतो. हिरवा निसर्ग हा भोवतीने, जीवन सफर करा मस्तीने, मनसरे गमछेडारे, जीवनाचे गीत गारे, धुंद वारे. असं धुंद मस्तीत आपण जात आहोत वरतीच वरती. खूप आनंद वाटतो आणि हा निसर्ग आपल्याला खूप सारं काही शिकवत आहे. असे छान धुकं आलेलं आहे आणि असे मस्तीत धुंद होऊन आपण पोहोचतो ते आपल्या इच्छित स्थळी. म्हणजे इकडे वरती गेल्यानंतर एक पुरातन असे शिव मंदिर आहे ज्याची खूप ख्याती आहे. पंचक्रोशीतील खूप भाविक भक्त इकडे जात असतात. आणि मग असा वळणांचा रस्ता आणि बघा आता ऊन पण आलेलं आहे छान आणि मस्त दऱ्या खोऱ्या आणि निसर्ग खूप सुंदर असा सजलेला आहे. ढग सुद्धा खूप जवळ आलेले आहेत बघा. आकाश आपल्याला एकदम जवळ वाटतो यातून. हे बघा. आणि आता आपण पोहोचत आहोत. हे बघा, हे आहे प्राचीन दगडात कोरलेले असे शिव मंदिर आहे. भोवती आणखी एक मंदिर आहे, त्याच्या बाजूला सभा मंडप आहे. हे साफसफाई करतायत ते पेण तालुक्यातील लांगे परिवार आहे. ते पेण तालुक्यातील पांडापूर, कांदळेपाडा अशा वेगवेगळ्या ठिकाणी राहतात. आता आपला पवित्र श्रावण मास चालू होत आहे आणि त्यासाठी इथे भाविकांची मोठ्या प्रमाणात गर्दी होत असते. त्यासाठी सफाईचे काम सुरू आहे.
हे मंदिर परिसर आहे आणि मंदिर परिसराच्या बाजूने असं छान त्यांनी केलेलं आहे. हे मंदिर आहे. मंदिरामध्ये आता आपण जात आहोत. मंदिराचा परिसर खूप सुंदर आहे. निसर्गाच्या कुशीत छान असे शांत परिसरात. पण इथे सफाई करत असताना एका दादानी काही त्याच्या व्यथा इकडे सांगितल्या आहेत. हे बघा, हे आहे मंदिर आणि हे त्याच्या सभोवतालचे एक मंदिर आहे. हे बघा, आणि आतमध्ये आपण गेलो की हे प्राचीन असं दगडातून बनवलेलं मंदिर आहे. हे शिवलिंग आहे. बाहेर काही देवाच्या देविकांच्या मूर्ती आपल्याला इकडे दिसतात. आणि इकडे खाली चार ते पाच पायऱ्या उतरून आपण खाली गाभाऱ्यात पोहोचतो आणि हे स्वयंभू असे शिवलिंग आहे. हे बघा, हे स्वयंभू असं शिवलिंग आहे. इथे जे दादा होते त्यांनी सफाई करताना माझ्याशी त्यांचं बोलणं झालं, तेव्हा त्यांनी इथं एक खंत व्यक्त केली, ती अशी की इकडे पूर्वी रस्ता नव्हता. पेणमधून यायला इकडे चार तास लागायचे, परंतु रस्ता झाला आणि बरं वाटले. परंतु आता ते असे सांगतात की रस्ता नव्हता तेच बरं झालं असतं, कारण आता इथं पर्यटकांची गर्दी वाढू लागली आणि इकडे मग कचरा व्हायला लागला. हे शिवमंदिर असून सुद्धा या शिवमंदिराच्या परिसरात काही पर्यटक हे मद्यप्राशन करतायत आणि त्या तिथे बॉटल तिथे सोडून जातायत. आणि हे बोलत असतानाच एक तीन चार जण आले आणि त्यांच्या हातात मी अंड्यांचा ट्रे बघितला. आता खरं तर कोणी काय खावं हे ज्याचा त्याचा प्रश्न आहे, पण आपण कुठे खातोय हा मोठाच प्रश्न आहे. त्याच्या पुढे गेलो की असा हा धबधबा आपल्याला बघायला मिळतो. छान असा स्वच्छ पाणी आणि मग इथून असा हा धबधबा येतो. इथे पण बाईक पोचते इथपर्यंत, परंतु इकडे न्यायला नाही पाहिजे ऍक्च्युली बाईक. आणि हे सर्वात लास्ट आहे पॉइंट. आणि मग हा धबधबा इकडे असा वाहत आहे आणि तो पुढे असा एका कातलकड्यावरून खाली कोसळत आहे. हे बघा, आणि हे खाली कोसळत असताना खाली काही पर्यटक ह्या धबधब्याच्या खाली आनंद घेत आहेत. हे बघा, इथे यायला रस्ता मंदिराच्या बाजूनेच आहे.
आणि हे समोर दऱ्याखोऱ्या सह्याद्रीचं विशाल रूप आपणाला इथे बघायला मिळत आहे. आणि हा सर्व मग झाल्यानंतर परतीच्या प्रवासाला आम्ही सुरुवात केली आहे. हे सर्व सह्याद्रीचे रूप, वातावरणाचा आनंद घेऊन आम्ही परतीला निघालो. मित्रांनो, तुम्ही आवश्यक येथे भेट द्या. खूप चांगला तुम्हाला बाईक राईडचा आनंद सुद्धा घेता येईल. शहराच्या गोंगाटापासून, प्रदूषणापासून, कामाच्या व्यापापासून थोडा निवांत वेळ मिळेल. पण इथे येत असताना काळजी घ्या स्वतःची, तसेच निसर्गाची काळजी घ्या. कारण ते दादांनी जसं सांगितलं तसं आपल्या हातून काही होणार नाही याची काळजी आपण सर्वांनी घ्यायला पाहिजे. पण हे सर्व करत असताना एक मात्र लक्षात घ्या, ज्या निसर्गाने आपल्याला मुक्त हस्ताने दिले आहे त्या निसर्गाचे हात तोडू नका. मौज मजा करा, पर्यावरणाला हानी पोचवू नका. निसर्ग वाढवता नाही आला तरी चालेल, पण कचरा करून त्याची हानी करू नका. जे काही वर नेऊन घेऊन जाता ते नीट खाली न्या, त्याची व्यवस्थित विल्हेवाट लावा. हे बघा, छान असं उतरताना सुद्धा व्ह्यू मस्त एकदम आपल्याला बघायला मिळतं. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की कमेंट करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू एका नवीन भटकंतीसाठी. जय शिवराय.